नमस्कार मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो नेवरीच्या यात्रेच्या पारंपरिक मैदानामध्ये. ओपनचं मैदान आहे आणि या मैदानामध्ये कोणकोणती बैल आले ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. अं, मागे पाहू शकता सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी बक्यासूर पण आलाय बघा आणि साम्राज्य पण आलाय. चला तर मग कोणती कोणती बैल आलेत पाहूया. मित्रांनो, रेठरेचा सर्जा सुद्धा आलाय बघा या अं, नेवरीच्या मैदानामध्ये. ह्याचं नाव काय दादा? नाव काय?
हरण्या.
हरण्या.
जवळेकर, राजपेठ जवळेकर, बापगाव पुणे आणि राजू शेठ इनामदार येळगाव.
राजू शेठ जवळेकर यांचा हरण्या बघा. वेगळीच आहे, शिंगाची रचना वेगळीच आहे हा.
हो,
आणि आत्ता अं, किती गुलाल झाले कसे काय दोन हजार पंचवीसला?
खूप गुलाल झाले.
किती गुलाल झाले साधारणतः काय?
साधारणतः दोन हजार पंचवीसमध्ये सात आठ गुलाल झाले चांगल्या चांगल्या
बर, सात आठ गुलाल झाले. अरे चांगलं आहे, चांगलं आहे. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. हे ना- राजा नाव आहे ना हे? बर बर.
राजाने हात.
नमस्कार, गाव कोणतं दादा तुमचं?
नमस्कार. तळेगाव, पांढरी तळेगाव.
बरं, आ- आज कोणती बैल आणलीत कसं काय?
हा हिंदकेसरी रुद्र आणि तो व्ही I P Rana.
Rudra आला मित्रांनो आणि V I P Rana, Sandu Mistry यांची बैल आहेत ना?
हा, तळेगाव.
बर बर. लय फेमस छकडे बनवणार आहे हा?
हो जा.
कायम. मा
हे जावेद दुरकरी, बत्तीस एकोणऐंशी.
बर बर बर. आज कोणासोबत व्ही I P Rana वगैरे कसं?
घरचीच गाडी पण.
घरची गाडी पळणार. व्ही I P Rana याचं नाव काय म्हटलं?
रुद्रा.
रुद्रा. लॉट वगैरे काय पडलेले नाहीत ना अजून?
नाहीत अजून.
बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. व्ही I P Rana पण आलाय. कसं काय आज पहिल्यांदाच आलाय या भागात का कसं?
हो, पहिल्यांदा.
पहिल्यांदाच आलाय. लय नाव आहे तिकडे छत्रपती संभाजीनगरला हा?
हा, देवाबाईच्या दावणीतले दोन्ही साईड.
कोणत्या खांदी पोहतो हा? दोन्ही साईडला.
हो, आदात राणा आहे.
बर. पहिल्यांदाच या भागात आलं नेवरी सांगली भागात?
अं, नाही, अगोदर सातारा भागात खेळलो, पण या मैदानावर पहिल्या वेळेस.
पहिल्यांदाच आलाय. बर बर. प्युअर खिलार आहे.
हो,
कोणत्या खांदी पोहतो?
दोन्ही साईड, उजवी पण डावी.
दोन्ही साईड. बर बर. आज काय अपेक्षा राहतील जोडीकडून?
बघू आता.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. चला. मित्रांनो, पक्ष अठ्ठ्याहत्तर अठ्ठ्याहत्तर पण आलाय आणि सुंदर पण दाखल झालाय बघा या नेवरीच्या मैदानामध्ये. मित्रांनो, वांगीचा एक बैल आलाय. दादा, नाव काय बैलाचं?
बाल्या.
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 बर बर. आज कसं काय नियोजन कोणासोबत काय?
चांगलं केलंय, मस्त आहे. वांगीलाच पायरा आहे.
मस्तान आहे काय? बर बर. बोल्या आणि मस्तान पळणार आहे मित्रांनो आज. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. चल, ए, कोणता बैल आणलाय आज काय?
भाजी.
बाजी आला मित्रांनो. कुठला कर्णिकीच आहे?
नाही जरे.
झरेचा बाजी. बर. कसं काय नियोजन वगैरे काय पायरा त्यांनाच माहीत काय?
सुंदर आहे.
सुंदर कुठ?
रामचवाडीचा साताऱ्यावर.
रामोस. बर बर बर. चांगला पायरा आज. सुंदर आणि बाजी पाळणार आहे मित्रांनो आज. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. चल, पाय बरं आहे काय? चांगला आहे. शिरवडेकरांचा संग्राम पण आलाय बघा. नमस्कार.
नमस्कार.
आज पक्षां सुंदर घेऊन आलात, बरोबर? कसं नियोजन असणार आहे काय पायऱ्याचं?
अं, नियोजन आहे, चांगलं नियोजन आहे. पायरा चांगला केलाय बाईनी.
बर
पायरा काय माहित नाही, बाई अजून आले नाही.
बर बर. चांगला असणार पण टॉपचं.
हो, चांगला पायरा आहे.
फाटी वगैरे कशी वाटते काय?
एक नंबर.
चांगली वाटते. बर. आज काय अपेक्षा राहतील पक्षाकडून?
काय बघू आज
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. घोटकरांचा हिंद केसरी सर्जा सुद्धा आलाय बघा या नेवरीच्या मैदानामध्ये.
नमस्कार.
गाव कोणतं तुमचं?
तडसर.
बरं, आज कोणती बैल आणलीत कसं काय?
घरचाच बैल आहे आपला, घरचीच गाडी.
नाव काय ह्याचं?
तो घाटमाता एक्सप्रेस सिंगम आणि ही संजय.
सिंगम आणि ह्याचं सर्जा. बरं, संजय.
संजय.
आज घरची गाडी पळणार आहे सिंगम आणि संजय.
घरची गाडी पळणार. हो.
पळले का जोडी यापूर्वी का पहिल्यांदाच?
नाही, पळली घ्यायच्या पूर्वी पेडगावला पळली.
बरं बरं, तिथं काय झालेलं काय?
गटपास झालता, सीमेला कडनं गाडी आलती.
बरं बरं, आज काय अपेक्षा राहतील कसं?
ती आता कसं आहे, नशिबावर सगळा खेळ आहे हो.
नशीब. बर बर, फाटी वगैरे पाहिली कशी वाटते?
फाटी पाहिली, एक नंबर आहे फाटी.
चांगली वाटते. बरं बरं, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, एक सुंदर असं बैल दिसलाय. नाव काय ह्याचं? भैरव. आणि ह्याचं नाव हरणे. अतिशय देखणं आहे हा. गाव कोणतं म्हटलं? चिखली, बुलढाण्यावरून आलेत मित्रांनो. चला, शुभेच्छा तुम्हाला. गेम चेंजर परश्या पण आलाय बघा या नेवरीच्या मैदानामध्ये. हो नमस्कार, गाव कोणतं तुमचं? सोली. नाव काय ह्याचं? काय भीष्मा आलाय मित्रांनो सोळ सोहोलीकरांचं. एकदम शांत आहे. घरचं बैल आहे, घरच्या जाऊ म्हणजे घरचे गाईचं आहे का विकत घेतलंय? बरं, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. चल मित्रांनो, कारुंडेचा चिक्या पण दाखल झाला बघा या नेवरीच्या मैदानामध्ये. नेवरीचा गणाभाऊ पण आला बघा या नेवरीच्या मैदानामध्ये. मित्रांनो, शिवराजबाई यांचा सरकार पण आलाय बघा या नेवरीच्या मैदानामध्ये. सरकार ना? बर बर, आज कसं नियोजन आहे काय? भाऊंनीच केले. बर बर, येणार आहेत का दादा?
हो, या ना.
बर बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. चल, गाव कोणतं तुमचं?
नमस्कार. कालेटे.
बरं, आज कोणता नंदी आणलाय कसं काय?
वजीर.
वजीर आला मित्रांनो, काळे काळे टेकचा. तालुका जिल्हा दादा?
तालुका कराड.
कराडचंच आहे. बरं बरं, आज नियोजन कसं असणार आहे काय, पायरा वगैरे काय असणार?
नियोजन माऊली म्हणून आहे बैल, त्याच्यासोबत.
बर बर बर, माऊली सोबत असणार. चालतंय, शुभेच्छा राहतील. गाव कोणतं तुमचं?
तातवडा.
बर, आज कोणते नंदी आणलेत कसं काय?
महेश आणि
मैबे आलाय मित्रांनो तातवडेकरांचं. आणि ह्याचं नाव काय?
चंद्या.
चंद्या. आज कसं काय नियोजन मैब्याचं चंद्याचं कसं काय?
आहे चांगलं नियोजन, टॉपचं नियोजन.
चांगलंच नियोजन. बरं बरं, आता झालं का जस्ट?
हा.
फाटी वगैरे कशी वाटते काय पहिले?
फाटी एक नंबर आहे बा.
बरं बरं, मैब्या कोणत्या खांदी पळतो?
दोन्ही खांदे बोल.
दोन्ही खांदी. आणि चंद्या?
चंद्या दोन्ही खांदे.
दोन्ही घरचीच आहेत का बैल कसं काय म्हणजे?
हो, घरचे.
बरं बरं, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. आज काय अपेक्षा असतील काय?
मॅच फायनल.
सर्व नामांकित नंदी आलेत आज, सर्व नंदी आले.
नामांकित नंदी सगळे, सगळ्यांचाच पणाला लागणार आहे.
बरोबर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. चल दादा नमस्कार.
बोला की.
मी पाहिलं मागाशी बकासूर बसलेला आणि तुम्ही पाया पडलाय.
पाया पडू.
हा
तसा ही शंकराचा अवतार आहे हा, म्हणजे शंकराचा हा नंदी आहे.
हा हम्म
आणि ह्याच्यापासून कसं आहे माहिती आहे का, ह्यानं जसं मालकाला मिळवून दिलं त्याचं मी आता प- आशीर्वाद तुम्ही बघितले, मी घेतला, त्यात दोन पैसे मला मिळणार का ते मिळणार,
हा हा बर,
कारण का हा म्हणजे नंदी आहे का तर आहे. आणि तुम्ही आता आज आड्याच बघा काय होते.
चालतंय, चला.
नमस्कार, गाव कोणतं तुमचं?
कडेगाव ऑप्शन.
कडेगाव अपशिंगे. नाव काय याचं?
शंकर.
शंकर. आज अं, कुणासोबत आहे काय पायरा वगैरे?
आज आहे गावात शेजारचे बैल आहे.
बर बर बर. अं, कशी वाटते फाटी वगैरे पाहिली का नाही?
पाठीवरील चांगले एवढे.
चांगली वाटते. बर, कोणत्या खांदी पळतो हा नंदी?
दुई खाली पळतो.
दोन्ही खांदी पळतो. अरे वा, चालतंय, शुभेच्छा राहते. मित्रांनो, नेर नेरलेचा हरण्या सुद्धा आलाय बघा या अं, नेवरीच्या मैदानामध्ये. नमस्कार, काय म्हणताय, आज कोणासोबत नियोजन असणार काय?
नियोजन पक्षासोबत आहे.
पक्ष. बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, आपशिंगेचा चित्र्या सुद्धा दाखल झालाय बघा या नेवरीच्या मैदानामध्ये. भाऊ नमस्कार, अं, नाव सांगा तुमचं पहिलं.
नमस्कार. चेतन मोरे.
बर, अं, आज अं, कुणासोबत पळणार आहे चित्र्या वगैरे कसं काय?
वाईचा माहिती म्हणून बैल आहे, कोरेगावमध्ये हिंद केसरी झाले बैल.
बर बर, पहिल्यांदाच जोडी पळते ना ही?
हो, पहिल्यांदा पहिल्यांदा.
बर, चित्र्या जबरदस्त नाव करतोय आता चालू सीझनला. नवीनच खरेदी ना तुमची? बर बर. अं, एक अं, लक्ष्मी लाभले का दावणीला शंभर टक्के?
नाही, शंभर टक्के लागणार.
हा, बर, आज काय अपेक्षा राहतील जोडीकडून?
नाही, आज शंभर टक्के गाडी राहणार. नियोजन पण चांगलं आहे, बैल पळतोय तर पळतोय आपलं चांगलं.
बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. चला, पुढचा पक्ष पण आलाय, ह्याचं नाव काय?
सांबा.
संभा. विसापूरचंच होय?
एक काम करा.
एकमचा. बर, आज अं, नियोजन कुणासोबत आहे पाखरे हे दोन्ही?
हे दोन्हीच पाळणार. सांबा.
बर बर, संभा आणि पक्ष पळणार आहेत मित्रांनो. पहिल्यांदाच पळणार आहे का जोडी ही?
हा.
प्रथमच पळते. फाटी वगैरे पाहिली का, कशी वाटते काय?
फाटी चांगले.
चांगली आहे ना फाटी? चालतंय, शुभेच्छा तुम्हाला सर. कर गाव कोणतं तुझं?
मोरा मायणी.
बरं, कोणता बैल आणलाय आज कसं काय?
सम्राट.
सम्राट आला मित्रांनो, मोराळे मायणीचा. आज कसं काय नियोजन असणार आहे आता काय पायरा वगैरे काय?
आज गजा.
गजा कुठलं?
गुरुसाद.
गुरसाईचं. बरं, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. काय पडले का जोडी यापूर्वी
पळल्या सीमेला मार खाल्ला होता.
कुठे? बरं बरं, चांगली पळते जोडी.
कुमट्याला.
बरं बरं, आज फाटी वगैरे कशी वाटते काय?
चांगली फाटी.
चांगली वाटते ना? चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.